ठाण्यातील एकशे पंचेचाळीस वर्ष जुने हे Datta mandir तुम्हाला माहीत आहे का? नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत ठाण्यातील चेंदणी कोळीवाड्यातील कोळी समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या दत्त मंदिराला. या मंदिराची स्थापना सन अठराशे ऐंशीमध्ये Swami समर्थांचे शिष्य श्री आनंद भारती महाराज यांनी केली. पारंपरिक स्थापत्यशैलीत बांधलेलं हे मंदिर सुंदर लाकडी कोरीवकाम आणि आकर्षक सभामंडपामुळे विशेष ठरतं. येथील दत्तगुरूंची मनोहारी मूर्ती मनाला वेगळाच शांततेचा अनुभव देते. या ठिकाणी Shri swami Samartha, श्री आनंद भारती महाराज, हनुमान, विठ्ठल रखुमाई, शीतलादेवी, गणपती बाप्पा आणि Shivling यांचीही भक्तिभावाने पूजा केली जाते. मंदिर परिसरातील शांतता, भक्तिमय वातावरण आणि सकारात्मक ऊर्जा मन प्रसन्न करतं. एकदा इथे आल्यावर मनशांतीचा अनुभव नक्की मिळतो. तुम्हीही एकदा इथे अवश्य भेट द्या आणि हो, अशाच ऐतिहासिक आणि आध्यात्मिक स्थळांची माहिती मिळवण्यासाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.